आमदार अनिलभाऊ बाबर यांना सायंकाळी चार वाजता शासकीय इतमामात जीवन प्रबोधिनी पटांगणावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व अन्य मंत्र्यांच्या उपस्थितीत भडाग्नी देऊन अनिलभाऊ बाबर अमर रहे अशा घोषणा देत जड अंतकरणाने निरोप घेण्यात आला.
मुखात सुखाची साखर ठेवून जोडली जन्माची नाती. रामाच्या रूपात जपला माणूस मारुती रायाची.
आदरणीय कैलासवासी आमदार अनिलभाऊ बाबर यांचं पार्थिव अंत्यविधीच्या ठिकाणी येत आहे. वाटेत कुणीही गर्दी करू नका. चबुतऱ्यावरती बाबर परिवाराच्या वाहतुकीव्यतिरिक्त कुणीही गर्दी करू नका.
मनाच्या होडीचा सारंग हरवला. माझा आनंद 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 हरपला. माझा आनंद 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 हरपला.
भेटले होते, त्यांनी सांगितलं होतं की भाऊ तुम्ही ऍडमिट व्हा, परंतु भाऊ ऍडमिट तर झालेच नाहीत. परंतु ज्यावेळेला त्यांना प्रमाणे त्या ठिकाणी जातील आणि पुष्पचक्र अर्पण करतील. बाकी शक्यतो कोणी जाऊन त्या ठिकाणी गर्दी करू नये.
स्वर्गीय आमदार अनिलभाऊ बाबर यांचे सहकारी आदरणीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब हे महाराष्ट्र शासनाच्या वतीनं आणि महाराष्ट्र आहेत. त्याचबरोबर महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय
यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पार्थिवावर पुष्पचक्र अर्पण केलं. खानापूर आटपाडी तालुक्याबरोबर सांगली जिल्ह्यातून लोक उपस्थित झाले होते. हजारो लोकांनी आपल्या लाडक्या नेत्याला अखेरचा निरोप देऊन अश्रूंना वाट मोकळी करून दिली होती.
ते या ठिकाणी आदरांजली व्यक्त करीत आहेत. सांगली जिल्हा भारतीय जनता पक्षाचे
सन्माननीय आर आर आबा यांचे निधन झालं.
सोडून मोकळा श्रीरंग परतला. माझा आनंद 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 हरपला. माझा आनंद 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 हरपला.
देऊ नका न तू. देऊ नका न तू ऐकली गाऱ्हाणी सदैव देवाच्या आधी. सवाल छळतो आता मी कुणाला दाखवू नवस यादी. वार सण वार रेखीवर रांगोळी दारात सजेल जेव्हा, वादळ होऊन तुझी आठवण दाटून येईल तेव्हा. घरा घरातला उंच थरातला गोविंद हरवला. माझा आनंद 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 हरपला. माझा आनंद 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 हरपला.
देश कर हर निर्भर. देश कर हर
वाऱ्याला खुपली आनंद झुळूक विझला तेजाचा दिवा.
निर्भर.
असाच उजेड देणारा दिवा तो आणील कुठून नवा. येतील जातील देणारे हात तू तिथे देवा.
देश कर हर नरगड खाली कर.
गरिबाची वाट नको तुझ्या वैर्याच वाटेल हेवा. देऊन आभाळ पल्ल्याड पतंग सरकला. मुखात सुखाची साखर ठेवून जोडली जन्माची नरी.
कमांडर अंतिम ध्येय को सलामी देंगे. सलामी चल.
रामाच्या रूपात जपला माणूस. रामाच्या रूपात जपला माणूस मारुती रायाची छाती.
कमांडर हजर चल.
वाघाची लीलानी कपाळी टिळा तू जेड अंधारासाठी. भनक भीतीची नवती भवती आभाळ रे माझ्या पाठी. देऊन किनारा मनाच्या होडीचा सारंग हरवला. माझा आनंद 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 हरपला. माझा आनंद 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 हरपला.
आमंत्रण नसेल, बोलवलं नसेल तर आपण जावं नाही, हे सगळ्यात पुढच्या त्या वाढदिवसाला गेलो. वाढदिवसामध्ये पंचेचाळीस पन्नास मिनिटाचं भाषण, आक्रमक भाषण होतं.
असं वाटत होतं की भाऊ आजारी आहेत. असं जे भाषण केलं आणि त्या भाषणानंतर त्यांनी परत आम्ही सांगितलं, मी दोन तीन वेळा त्यांना म्हणलं की भाऊ आता किरकोळ करू नका, गुडघ्याचं ऑपरेशन करून घ्या.
चार तारीखला आम्ही माझे बरेचसे मंत्रिमंडळातले सहकारी
नाराज नशीब घेऊन एखादा जन्माला आलेला कुणी, पडली नजर तुझी त्याच्यावर अखंड राहील ऋणी.
जाण्याची भाऊंची तीव्र इच्छा मी जवळून पाहिली. नव्वद साली विधानसभेत गेलो तेव्हापासून भाऊंना मी जवळ.
अनिल बाबर यांचं दुःखद निधन झालं आहे.
सर्वसामान्य शेतकऱ्यांसाठी दिलेलं सगळ्यात मोठं वरदान.
ही हा ही धक्कादायक बाब आहे. मनाला वेदना आणि चटका लावून जाणारी बाब आहे.
टेंभूसाठी त्यांनी अथक कष्ट घेतले.
कधी स्वप्नात देखील असं वाटलं नव्हतं की अनिल भाऊ आम्हाला सोडून जातील.
अनेक वेळा त्यांचे अनेक नेत्यांच्या बरोबर संघर्ष झाले, परंतु पाण्याच्या बाबतीत कधीही तडजोड न करणारा नेता म्हणून आपल्याला सदैव अनिल भाऊंच्याकडे पाहिलं पाहिजे.
परवाच्या दिवशी त्यांची भेट झाली, कालही त्यांच्याशी चर्चा झाली, परंतु स्वतःचं दुःख वेदना न सांगता दुसऱ्याच्या दुःख आणि वेदनांची चिंता करणारा असा लोकप्रतिनिधी, एक आदर्श लोकप्रतिनिधी, एक सर्वसामान्य म्हणजे अगदी साधी राहणी आणि उच्च विचारसरणी अशा प्रकारचा हा आदर्श आमदार आज आपल्यातून गेला आहे.
मी माझ्या सोळा वर्षापासून अनिल भाऊच्या घरात वाढलो. दोन वर्ष माझ्या कॉलेजची अनिल भाऊच्या घरी गेले आणि त्यावेळीपासून मी अनिल भाऊचं जनतेसाठी तळमळ किती आहे ती मला बारकाईनं पाहायला मिळाली.
ही न भरून येणारी पोकळी आहे. खरं म्हणजे मरावे परी कीर्तिरूपी उरावे अशा प्रकारचं त्यांनी काम केलं. सर्वसामान्यांच्या दुःखामध्ये आपलं दुःख मानणारा अशा प्रकारचा आदर्श लोकप्रतिनिधी, मतदारसंघात या भागासाठी पाणी, शेती, रस्ते, वीज यासाठी सातत्याने लढणारा, धडपडणारा असा लोकप्रतिनिधी आपल्यातून हरपलाय.
आज एक तुमच्या माझ्या सर्वांच्या समोर अविरत जनतेसाठी कष्ट घेतलेला भीष्माचार्य पाहून देणार आहे. तुम्हा आम्हा सर्वांचं एकच की भाऊचं अधुरं राहिलेलं काम पूर्ण करणं.
टेंभू योजना सगळ्यात मोठं त्यांचं स्वप्न होतं आणि मुख्यमंत्री म्हणून मला त्यांची ती मागणी सोडवता आली, याला याचं मला समाधान आहे.
जिथं जिथं टेंभूचं पाणी खळखळत जाईल तुमच्या खानापूर आटपाडी, तिथं तिथं तमाम जनतेला भाऊचा चेहरा त्या पाण्यात दिसत की मी खात्री आहे मला.
टेंभू योजनेचे जनक असं त्यांना लोक म्हणत होते. टेंभू योजना पूर्ण व्हावी असा त्यांचा अट्टहास होता आणि म्हणून त्यांनी जे जे सुरू केलेली कार्य आहेत ती पूर्ण करणं हेच त्यांना खरी श्रद्धांजली ठरेल.
मी सांगोला तालुक्याच्या तमाम जनतेच्या वतीनं आदरणीय भावना, स्वर्गीय भावना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित.
खरं म्हणजे मला काय मिळालं यापेक्षा मी समाजाला काय दिलं या भावनेने ते काम करत होते. मी त्यांना शासनाच्या वतीने मनापासून भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो, मनापासून, आणि त्यांच्या कुटुंबियांनी या दुःख पचवावं अशा प्रकारची ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
ओम शांती. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंतरावजी पाटील साहेब हे श्रद्धांजली अर्पण करीत आहेत.
Ramesh Jadhav, seven star news, Vita.